नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. तर मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे. तर घटाला साडी शिवण्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे. हा बघा, हा ब्लाऊज पीस घेतला आहे, कारण मी ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवला नाही आहे. पण हा माझ्याकडे ब्लाऊज पीस हिरवा कलरचा होता आणि काठाचा होता, त्याच्यामुळे मी हे काठ असल्यामुळे मी हा तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्यावरती आपला खणाची साडी कशी शिवायची ती. तर ही काठ आहे ना मोठी होती, तर मी कट केले. ही बघा, हे मी काठ कट केले, ही एवढी काठ. आणि आता ह्या दुसऱ्याला मी जॉईन करणार आहे, म्हणजे आपल्याला प्लेटी जास्त मिळतील त्यासाठी. तर चला तर आपण बघूया कळसाला साडी कशी शिवायची ती, तर ते तुम्हाला मी दाखवते. बघा, ही काठ मोठी होती तर मी ही कट करून घेतली आहे. हे बघा, काठ एवढी होती तर मी कट केली आहे मध्ये. आणि आता हा जॉईंट भाग मी ह्या साईडला लावून घेणार आहे. ह्या साईडला लावून घेते. हे बघा, हा अस्तरचा तुकडा आहे, मी हा कट करून घेतला आहे. आता मी हे इथून शिलाई मारून घेते. हा आपला पूर्ण शिवून झालेला आहे. आता तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर हे डबल घडी करायची, ही अशी बंद घडी इकडे आपल्या साईडला. 5 इंच आपल्याला हे घ्यायचे आणि इथे 6 इंच घ्यायचे आहे.
हा असा चौकोन काढायचा आपल्याला. हा असा चौकोन काढला की इथे आपल्याला असं शेप द्यायचा आहे आपल्याला असा. हां, आणि हा असाच राऊंड द्यायचा आहे आपल्याला. एक अंदाजे 1 इंच द्यायचा आपण, 1 इंच द्यायचा आपण. आणि असाच राऊंड देऊन असं कट करायचं आहे आपल्याला. तर आपण कट करून घेऊया. हे बघा, हे असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी साडी कशी शिवायची ते दाखवणार आहे. आता आपण हे इथून प्लेटी आपण 5-5 इंचाच्या आपण घेऊया. हे आपण 5 इंचाची, 5 ते 5.5 इंचाची आपण कटिंग करून घेऊया.
हे बघा, आणि आपण ह्याच्यावरती ठेवून बघायचं आपल्याला की साडी बरोबर येते का, कारण अस्तर आपल्याला आतमध्ये ठेवायचं आहे आणि साडी बाहेर ठेवायची आहे. साडीचं काठ बाहेर आलं पाहिजे आणि त्यानुसार हा गोल राऊंड आहे त्याच्यावरतीच आपल्याला प्लेटी घ्यायच्या आहेत. तर आपण घेऊया प्लेटी. आणि ह्याच्यावरती पण आपल्याला प्लेटी घ्यायच्या, शिलाई घ्यायची आहे प्लेटींवरती. हे बघा, मी अशा ह्या प्लेटी पाडून हे स्प्रेस करून घेतलेले आहे, इस्त्री मारून घेतले, कारण ह्या प्लेटी ह्या कडक असल्यामुळे व्यवस्थित येत नाहीत म्हणून हे असे घेतलेले आहेत. आणि आता ह्या पॅचमध्ये मला कपडा लावून घ्यायचा आहे, तर तुम्हाला दाखवते कपडा कसा लावायचा तो. तर आता ही बॉर्डर आहे, तर ही बॉर्डर आपण डबल जॉईन करून घेऊया. ही अशी आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे.
ह्याच्यावरती आपल्याला लेस लावायची आहे ह्याच्यावरती. आता ह्याच्यावरती का मी अशी पट्टी करून घेतली आहे. आता आपल्याला ह्याच्या पाठी आपल्याला एक डोर लावावी लागेल. तरी मी ही डोर घेतली आहे. तर ह्याचा आपल्याला मिडल घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या मिडललाच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे कळसाला आपल्याला डोर लावायला बरी पडेल. तर ही आपल्याला अशी अशी डोर लावायची आहे. तर हा कसा झाला आपला व्हिडिओ ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला मी कळसाला लावून दाखवते की ही दोरी कशी लावायची ती. तर हा कळस आहे आणि ह्याला आपल्याला ही अशी अशी आपल्याला ही लावायची आहे डोर.
तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर मला कमेंट करून सांगा. हे बघा, अशी ही अशी असा घट आपण देवीचा बसवायचा आणि अशी साडी नेसवायची. तुम्हाला कळस दाखवते. तर हा कळस आहे आणि ह्याला आपल्याला ही अशी अशी आपल्याला ही लावायची आहे दोर. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर मला कमेंट करून सांगा. हे बघा, अशी ही अशी असा घट आपण देवीचा बसवायचा आणि अशी साडी नेसवायची.